gopichand padalkar यांना मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा होती. मग हे मंत्रिपद काढून कसं घेण्यात आलं? मंत्रिपद का दिलं गेलं नाही याच्यापेक्षा त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं गेलंय अशा पद्धतीची भावना राज्यभरातील त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, dhangar समाजामध्ये पसरलेली आहे. त्यांनी कुणाच्या संस्था हडपलेल्या नाहीत, त्यांनी स्वतः संस्था, छोट्या मोठ्या संस्था उभ्या केल्या आणि त्यातून त्यांनी पैसा निर्माण केलेला आहे. विरोधकांचं अतिशय वाईट पद्धतीने पोलीस खातं, महसूल खातं याचा अतिशय वाईट पद्धतीने, मनमानी पद्धतीने, ताकदीने वापर करतात आणि विरोधकांची वाट लावतात. अनेकांना तुरुंगात घालणं, त्याच्यामागे ईडीचा ससेमिरा लावणं, ह्या बाबतीत jaykumar gore हे तरबेज आहेत. jaykumar gore ज्या समाजातील आहेत, ज्या माळी या समाजातील आहेत, त्या माळी समाजामध्ये सुद्धा त्यांची मान खटाव आणि सातारा जिल्ह्याच्या पलीकडे काहीही ताकद नाही. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2 दिवसापूर्वी मंत्रिमंडळात विस्तार झालेला आहे आणि gopichand padalkar यांना मंत्रिपद दिलं गेलेलं नाही आणि त्यांना हे मंत्रिपद का दिलं गेलं नाही याविषयी राजकीय, सामाजिक या क्षेत्रामधल्या सगळ्याच लोकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे gopichand padalkar यांचा प्रचंड मोठा फॉलोअर्स आहे. dhangar समाजामध्ये त्यांचा प्रचंड फॉलोअर्स आहे आणि अन्य समाजामध्ये OBC असेल, 18 पगड जातीचे समाज असेल, या समाजामध्ये gopichand padalkar यांचा मोठा फॉलोअर्स आहे, मोठे अनुयायी आहेत त्यांचे, त्यांची कार्यकर्त्यांची फळी मोठी आहे आणि या सगळ्या राज्यभरातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अशी नाराजी आहे की gopichand padalkar यांना मंत्रिपद का दिलं गेलं नाही. मंत्रिपद का दिलं गेलं नाही याच्यापेक्षा त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं गेलंय अशा पद्धतीची भावना राज्यभरातील त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, dhangar समाजामध्ये पसरलेली आहे. कारण अगदी शपथविधी होईपर्यंतच्या आदल्या दिवसापर्यंत gopichand padalkar यांचं नाव मंत्रिपदाच्या चर्चेत होतं. gopichand padalkar यांना मंत्रिपद दिलं जाईल असं बोललं जात होतं. भाजपच्याच गोटातून मीडियाला ज्या बातम्या दिल्या जात होत्या त्याच्यामध्ये gopichand padalkar यांना मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा होती. मग हे मंत्रिपद काढून कसं घेण्यात आलं? या उलट दुसऱ्या बाजूला अनेकांची नावं मंत्रिपदाच्या शर्यतीत नव्हती, अनेकांची नावं मंत्रिपदाच्या चर्चेत नव्हती. विशेषतः jaykumar gore यांना मंत्रिपद मिळेल असं कुणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं. jaykumar gore यांचं नाव कुठंही चर्चेत नव्हतं. तर झालंय असं की gopichand padalkar यांचं नाव अचानक हटवलं गेलं. gopichand padalkar यांचं नाव यांच्या नावावर अचानक फुली मारली गेली आणि jaykumar gore यांचं नाव अचानक आलं. jaykumar gore चर्चेत नसतानाही त्यांना मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. राहुल कुल यांचंही मंत्रिपदात नाव चर्चेत होतं, त्यांचंही नाव हटलं गेलेलं आहे. म्हणजे राहुल कुल, गोपीचंद पडळकर यांची नावं मागे पडली आणि jaykumar gore यांना मात्र मंत्रिपद मिळालं. जे त्यांचं jaykumar gore हे कुठेही चर्चेत नव्हते. jaykumar gore यांचं माण-खटाव विधानसभा मतदारसंघ आणि थोडंफार सातारा जिल्हा याच्या पलीकडे jaykumar gore यांचा कुठंही प्रभाव नाही. jaykumar gore ज्या समाजातील आहेत, ज्या माळी या समाजातील आहेत, त्या माळी समाजामध्ये सुद्धा त्यांची माण-खटाव आणि सातारा जिल्ह्याच्या पलीकडे काहीही ताकद नाही. त्यांना इवन स्वतः jaykumar gore स्वतःला माळी समाजाचा नेता किंवा OBCचा नेता म्हणून प्रोजेक्ट करत नाहीत. ते त्यांचं स्वार्थी राजकारण करत असतात. गोरे हे आपल्या माण-खटाव आणि सातारा जिल्ह्यापुरतं राजकारण करत असतात. तेही सगळे त्यांच्या स्वार्थी स्वतःच्या फायद्याच्या चौकटीत राहून ते राजकारण करत असतात. त्यांचे व्यवसाय ते सांभाळून कामं करत असतात. जसं मी बोललो की त्यांचे वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे अगदी ते अनेक कार्यकर्ते त्यांचे वाळू माफिया आहेत, माती माफिया आहेत. तर हे सगळे व्यवसाय ते सांभाळत असतात आणि या सगळ्या गोष्टी सांभाळूनच ते राजकारण करत असतात. गोपीचंद पडळकर यांचं मात्र तसं नाही. त्यांचा समाजामध्ये मोठा प्रभाव आहे. ते त्यांना समाज मानतो आणि तो महाराष्ट्रभरात त्यांचा समाज मानतो. महाराष्ट्रभरात गोपीचंद पडळकर यांना समाज मानतो. तो फक्त dhangar समाजच नाही, तर अगदी 18 पगड जातीचे सगळ्या समाजामध्ये त्यांचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत. त्यांचा हा प्रभाव असल्यामुळेच ते जतमध्ये पहिल्याच खेपेला निवडून आले. यापूर्वी ते विधान परिषदेमध्ये आमदार होते आणि त्यांचा जो प्रभाव आहे तो फार मोठा आहे. jaykumar gore जेव्हा राजकारणात आले त्याच्या अगोदरपासून gopichand padalkar हे समाजकारणात आणि राजकारणात आहेत. गोपीचंद पडळकर हे पूर्वी mahadev jankar यांचे कार्यकर्ते होते. त्यांच्या मुशीत ते तयार झालेले आहेत. OBC, बहुजन ही चळवळ त्यांच्या अंगात भिनलेली आहे. त्याच्यामुळे हा चळवळीतला जो माणूस आहे त्याला मंत्रिपद मिळालं असतं तर त्यांनी ह्या सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांचं, बहुजनांचं, शेतकऱ्यांचं काहीतरी कल्याण केलं असतं. आणि राजकारणासाठी थोडेफार जे व्यवसाय लागतात किंवा आपण आर्थिकदृष्ट्या मजबूत असलं पाहिजे, हे प्रत्येक नेत्याला करावं लागतं. परंतु गोपीचंद पडळकर आहेत ते gopichand padalkar आहेत ते ह्या jaykumar gore यांच्यासारख्या पद्धतीने त्यांनी ओरबाडून स्वतःचे आर्थिक संपत्ती वगैरे केले नाहीत, तर त्यांनी दूध व्यवसाय स्वतः उभे केले, दूध संघ उभा केला, अशा पद्धतीचे त्यांचे व्यवसाय आहेत. आणि त्यांनी कुणाच्या संस्था हडपलेल्या नाहीत, त्यांनी स्वतः संस्था, छोट्या मोठ्या संस्था उभ्या केल्या आणि त्यातून त्यांनी पैसा निर्माण केलेला आहे. तो काय फायर ह्यांच्यासारखा नाही. तर म्हणजे असं दिसतंय की jaykumar gore यांचं समाजातलं स्थान दुय्यम आहे, gopichand padalkar यांचं समाजातलं स्थान मोठं आहे, परंतु jaykumar gore हे आर्थिकदृष्ट्या मजबूत असल्यामुळे त्यांना हे मंत्रिपद दिलं गेलं. दुसरं की jaykumar gore यांना हे मंत्रिपद का दिलं गेलं असावं याविषयी ज्या शंका, ज्याविषयी अंदाज व्यक्त केले जात आहेत ते असे आहेत की ते विरोधकांचं अतिशय वाईट पद्धतीने पोलीस खातं, महसूल खातं याचा अतिशय वाईट पद्धतीने, मनमानी पद्धतीने, ताकदीने वापर करतात आणि विरोधकांची वाट लावतात. अनेकांना तुरुंगात घालणं, त्याच्यामागे ईडीचा ससेमिरा लावणं, ह्या बाबतीत jaykumar gore हे तरबेज आहेत आणि याच त्यांच्या कौशल्याचा वापर Devendra Fadanvis यांना सोलापूरमध्ये करून घ्यायचा आहे. सातारामध्येही त्यांना करून घ्यायचंच आहे, परंतु सोलापूरमध्येही करून घ्यायचे आहे. विशेषतः मोहिते पाटील या घराण्याच्या विरोधात त्यांना ह्या jaykumar gore यांच्या या कौशल्याचा वापर करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी त्यांना सोलापूरचं पालकमंत्री भविष्यात दिलं जाईल आणि या पालकमंत्री पदाच्या बदल्यात मोहिते पाटलांना त्रास देण्याचं काम jaykumar gore यांच्या माध्यमातून Devendra Fadanvis यांना करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झालेली आहे. gopichand padalkar यांना मंत्रिपद द्यायचं ठरलेलं होतं आणि त्यासाठी सुरेश खाडे यांना असं सांगण्यात आलं होतं की आपल्याला गोपीचंद पडळकरला मंत्रिपद द्यायचं आहे, त्यामुळे यावेळी तुम्हाला पण हे मंत्रिपद देणार नाहीत, अशा पद्धतीची समजूत सुरेश खाडे यांची काढली गेली होती असं मी ऐकतोय. आणि gopichand padalkar यांना मंत्रिपद देऊन त्यांच्याकडे सोलापूरचं पालकमंत्रीपद द्यायचं होतं अशी एक चर्चा होती. परंतु गोपीचंद पडळकरांनी मोहिते पाटलांच्या मागे हात धुवून लागण्याचं काम इतक्या ताकदीनं केलं नसतं, कारण मोहिते पाटील यांनी एक अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी काय काम केलं तर त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 3 dhangar आमदारांना निवडून आणण्याचं काम केलं. हे फार मोठं काम केलं. कोण तिघे जण आहेत तर एक बाबासाहेब देशमुख जे सांगोलामधून निवडून आले, दुसरे उत्तम जानकर जे माळशिरसमधून निवडून आले आणि तिसरे नारायण पाटील जे करमाळा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तर हे तिन्ही मतदारसंघ माढा या लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतात आणि हे तिघेही आमदार केवळ मोहिते पाटील म्हणजे तिघांची ताकद आहे स्वतःची, त्यांच्या समाजाची, dhangar समाजाची ताकद आहे, परंतु मोहिते पाटील यांनी स्वतःची ताकद या तिघांच्या मागे लावली म्हणून हे तिघेही निवडून आलेले आहेत. आणि मग अशा ह्या dhangar समाजाच्या तिघा आमदारांना निवडून आणणाऱ्या नेत्याला gopichand padalkar हे त्रास देणार नाहीत, म्हणजे मोहिते पाटलांना ते त्रास देणार नाहीत. आणि ही शक्यता Devendra Fadanvis किंवा भाजपला वाटली असावी. या उलट jaykumar gore आहे हे अत्यंत कठोर आहेत, श्रूड आहेत. एखाद्याची वाट लावायची असेल तर ते कुठल्याही खालच्या थराला जायला तयार असतात. यापूर्वीची उदाहरणं आहेत. समोरच्याला जर संपवायचं असेल तर सरकारी यंत्रणेचा अतिशय वाईट पद्धतीने, अतिशय घाणेरड्या पद्धतीने ते वापर करतात. अगदी IPS officer असतील, IAS officer असतील, यांना अतिशय खालच्या पद्धतीने बोलून आपल्याला हवं ती कामं करून घेण्याची क्षमता ही जयकुमार गोरेंमध्ये आहे. ती क्षमता gopichand padalkar इतक्या खालच्या थराला जात नाहीत. gopichand padalkar शरद पवारांवर किंवा अन्य कोणावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतील, परंतु ते अधिकाऱ्यांशी इतक्या खालच्या पद्धतीने बोलत नाहीत, इतक्या खालच्या पातळीला ते जात नाहीत. ते सगळ्यांना जवळ घेऊन, म्हणजे त्यांना लोकांना जवळ घेण्याची सवय आहे. विशेषतः जे हुशार, उच्च विद्याभूषित, अभ्यासू अशा लोकांना जवळ घेण्याची सवय, अशी कार्यपद्धत ही gopichand padalkar यांची आहे. तशी कार्यपद्धत ही jaykumar gore यांची नाही. jaykumar gore यांची कार्यपद्धत हाना मारा या संस्कृतीतले jaykumar gore आहेत. दंडेली ते करतात आणि या या त्यांच्या कौशल्याचा उपयोग मोहिते पाटलांच्या विरोधात करण्यासाठी भाजपने आणि Devendra Fadanvis यांनी त्यांना हे जबाबदारी दिलेली आहे. आणि ही जी हाणामारा संस्कृती जी आहे आणि त्यासाठी लागणारी जे सगळी कौशल्य आहेत आणि त्यासाठी लागणारे जे मनुष्यबळ आहे ते jaykumar gore यांच्याकडे असल्यामुळे केवळ सोलापूरमध्येच नव्हे तर सातारमध्ये सुद्धा त्यांचा उपयोग करून घेता येणार आहे. सातारामध्ये भाजप बळकट झालेली आहे आणि ती आणखी बळकट राहावी, तशीच टिकून राहावी म्हणून त्यांच्या या कौशल्याचा उपयोग, या कौशल्यांना उत्तेजन मिळावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि म्हणजे विरोधकांची वाट लागली तरी चालेल, उच्च विद्याभूषितांची वाट लागली तरी चालेल, अभ्यासू लोकांची वाट लागली तरी चालेल, सुसंस्कृत लोकांची वाट लागली तरी चालेल, परंतु जयकुमार गोरेंच्या हाणामारा या संस्कृतीला अधिक प्रोत्साहन देऊन आपला पक्ष कसा मजबूत करता येईल, त्याला कसं बळकट करता येईल, हा हेतू Devendra Fadanvis यांनी ठेवला असावा आणि त्यासाठीच त्यांनी jaykumar gore यांना मंत्रिपद दिलं आणि त्यासाठी त्यांनी gopichand padalkar हे जे पात्र आणि लायक जे आमदार होते, ज्यांचं भाजपमध्ये ज्यांचं सॉरी dhangar समाजामध्ये आणि 18 पगड जातामध्ये महाराष्ट्रभरात वजन होतं, त्या गुणी नेत्याला Devendra Fadanvis आंनी दूर ठेवलं आणि जयकुमार गोरेसारख्या ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत अशा व्यक्तीला त्यांनी मंत्रिपद दिलं गेलेलं आहे. अशा पद्धतीची चर्चा ही मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.